नमस्कार, मी Prashant Kadam. बहुमताच्या आकड्यापासून दूर राहिल्यानंतर पहिल्यांदाच मोदींना मित्रपक्षांना सोबत घेऊन सरकार बनवण्याची वेळ आलेली आहे. या नव्या सरकारच्या गठनाची प्रक्रिया दिल्लीत वेगात सुरू आहे आणि या सगळ्याच्या दरम्यान एका गोष्टीची खूप जोरदार चर्चा कुजबूज राजकीय वर्तुळामध्ये होतीये, ती म्हणजे नव्या सरकारमध्ये गृहमंत्री पुन्हा अमित शहाच असणार की नाही. जर भाजपचं बहुमताचं सरकार असतं तर कदाचित हा प्रश्न कुणी विचारला पण नसता, पण मित्रपक्षांचं सरकार यावेळी आहे, त्यामुळं या गोष्टीची चर्चा होताना दिसतीये. सोबतच आज नवभारत टाइम्समध्ये एक बातमी पण आलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे संकेत दिलेले आहेत की अमित शहा नेमका कुठला रोल स्वीकारणार, गृहमंत्री म्हणून ते पुन्हा काम करणार की भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काम करणार, याच्याबद्दलचा सस्पेन्स असल्याचं नवभारत टाइम्सच्या बातमीत म्हटलेलं आहे. अर्थात भाजपची पक्ष म्हणून स्थिती जी आहे ती मजबूत करणं हे आवश्यक आहे. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र, त्याच्यानंतर झारखंड, हरियाणा या राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. पुढच्या वर्षभरामध्ये नंतर बिहार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती पक्षाची स्थिती सुद्धा मजबूत होणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टीनं हा रोल सुद्धा अमित शहा स्वीकारणार का याच्याबद्दलच्या बातम्या आत्ता होत आहेत आणि त्यामुळं ही गोष्ट जी आहे ती खूप वेगवेगळ्या अँगलनं बघणं गरजेचं आहे. एकतर अमित शहा हे मोदी सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये सहभागी झाले ते दोन हजार एकोणीसला. पहिल्या टर्ममध्ये ते सरकारमध्ये सामील नव्हते, त्यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं, पूर्णपणे संघटनेवरती लक्ष दिलेलं होतं. पण नंतर दोन हजार एकोणीसला ते सरकारमध्ये आले आणि साहजिकच गेल्या पाच वर्षामध्ये ज्या ज्या गोष्टींची चर्चा झाली, अगदी पॉलिसी मेकिंगमध्ये कलम तीनशे सत्तर हटवणं असेल किंवा गृहमंत्रालयाचे इतर महत्त्वाचे निर्णय एन आर सी असेल किंवा इतर, या सगळ्यामध्ये अमित शहांचाच रोल जो आहे तो खूप महत्त्वपूर्ण होता आणि त्यांनी खूप कणखरपणे या सगळ्या गोष्टी केल्या. सभागृहामध्ये सुद्धा बाजू मांडलेली होती. सोबतच सभागृहाच्या बाहेर ज्या गोष्टींची चर्चा व्हायची त्याच्यामध्ये सुद्धा अमित शहांचाच रोल, त्यांच्या कार्यशैलीची छाप होती. ईडी, सीबीआय या यंत्रणा ज्या असतात त्या सगळ्या गृहमंत्रालयाच्या अखत्यारीमध्ये असतात आणि निवडणुकीला सुरुवात होण्याच्या आधी आपल्याला माहिती आहे की अरविंद केजरीवाल आणि हेमंत सोरेन विरोधकांचे दोन मुख्यमंत्री जेलमध्ये होते. अर्थातच गृहमंत्रालयानंच ही कारवाई जी आहे ती केल्याची चर्चा होती. ईडी किती ॲक्टिव्ह झालेली होती महाराष्ट्रासह इतर अनेक राज्यामध्ये हे तर आता काही नव्यानं सांगायला नको. आणि म्हणून या नवीन सरकारमध्ये गृहमंत्री पुन्हा अमित शहाच असणार की दुसरा कोणी गृहमंत्री असणार याची चर्चा होताना दिसतीये. नवभारत टाइम्सच्या या बातमीमध्ये पर्यायी गृहमंत्री म्हणून शिवराज सिंग चौहान यांचं सुद्धा नाव येतंय. अर्थात राष्ट्रीय अध्यक्ष किंवा गृहमंत्री या दोन्ही पर्यायांसाठी या नावाचा देखील विचार होऊ शकतो, कारण आपल्याला माहिती आहे मध्य प्रदेशनं पैकीच्या पैकी जागा यावेळी सुद्धा दिलेल्या आहेत आणि तिथे राज्य सरकार तर जवळपास वीस वर्षांपासून भाजपचं आहे आणि त्यामुळं या सगळ्यामध्ये शिवराज सिंग चौहान यांच्या नेतृत्वाची छाप मध्य प्रदेशातून उमटलेली आहे. त्या दृष्टीनं सुद्धा त्यांच्या नावाचा विचार होईल का? अर्थात शिवराज सिंग चौहान हे काहीसे मवाळ व्यक्तिमत्व आहे आणि संघामध्ये आत्ता ज्या काही गोष्टी चालू आहेत या निकालानंतरच्या त्याच्यामध्ये या नावाचा पर्याय, शिवराज सिंग चौहान यांच्या नावाचा पर्याय समोर येतोय का हे आपल्याला बघावं लागणार आहे. सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट ही पण आहे की मोदींना अशा पद्धतीनं मित्रपक्षांचं सरकार चालवण्याचा कुठलाही अनुभव नाही आहे. मागच्या वेळी नावाला एन डी ए सरकार होतं मागच्या दोन टर्ममध्ये, पण मित्रपक्षांना पुरेसं प्रतिनिधित्व जे आहे ते मिळालेलं नव्हतं. म्हणजे मागच्या वेळी तर स्थिती अशी होती, दोन हजार एकोणीसमध्ये सुरुवात झाली तेव्हा शिवसेनेचा एक मंत्री होता, अरविंद सावंत कॅबिनेटमध्ये होते, हरसिमरत कौर बादल त्या पण अकाली दलाच्या मंत्रिमंडळामध्ये होत्या. पण नंतर या सगळ्यांनी एक एक करून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि जवळपास चार वर्ष, साडेतीन ते चार वर्ष मोदी सरकारचं कॅबिनेट, कॅबिनेट मंत्रिमंडळ म्हणतोय मी, राज्यमंत्री नव्हे, कॅबिनेटमध्ये एकही मित्रपक्षाचा मंत्री नव्हता. पूर्णपणे शतप्रतिशत भाजप अशा पद्धतीचं हे कॅबिनेट होतं. आणि आता मात्र या कॅबिनेटमध्ये टी डी पी आणि जे डी यू या दोघांना समाविष्ट करावं लागणार आहे. टी डी पीचे सोळा, जे डी यूचे बारा खासदार आहेत आणि त्यांनी आपल्या वेगवेगळ्या मागण्या ज्या आहेत त्या पुढं करायला सुरुवात केलेली आहे. काही मागण्या मंत्रालयाबद्दलच्या आहेत, किमान तीन तीन मंत्रिपदं जी आहेत ती या दोघांना हवी आहेत. त्यातही रोड अँड ट्रान्सपोर्ट मिनिस्ट्री हवी आहे, कुणाला रेल्वे हवं आहे, कुणाला कृषी मंत्रालयामध्ये इंटरेस्ट आहे, अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. टॉप फोरचं मंत्रालय जे आहे त्याच्यापैकी कुठलंही मित्रपक्षांना मिळतंय का याच्याबद्दलच्या पण चर्चा होत आहेत. पण अर्थात भाजपची संख्या पण खूप कन्व्हिन्सिंग आहे, दोनशे चाळीस खासदार आहेत, त्यामुळं टॉप फोरपैकी कुठलंही मंत्रिपद जे आहे ते मित्रपक्षांना जाण्याची शक्यता कमी आहे. पण दुसरीकडे एक गोष्ट लक्षात घ्या की टी डी पी आणि जे डी यू हे लोकसभा अध्यक्षांच्या पोस्टबद्दल सुद्धा खूप आग्रही आहेत आणि ही पोस्ट त्यांना मित्रपक्षांना दिली जाते का हे बघणं सुद्धा खूप महत्त्वाचं असेल. आणि हे का महत्त्वाचं आहे, आपल्याला माहिती आहे की पक्षांतर बंदी कायद्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची पोस्ट असते स्पीकरची, कारण ज्या काही गोष्टी करायच्या असतात, पडद्यामागं राजकीय हालचाली करायच्या असतात, आमदार किंवा खासदार फोडाफोडीच्या, या सगळ्यामध्ये तुम्हाला स्पीकर तुमच्या सोबत ठेवावा लागतो, कारण स्पीकरच्या हातामध्येच हे सगळे निर्णय असतात. आत्ता जर आपण स्थिती बघितली तर एन डी एचे दोनशे एक्क्याण्णव खासदार आहेत, त्यापैकी अठ्ठावीस खासदार सोळा आणि बारा हे नितीश कुमार चंद्राबाबूंचे आहेत. दोनशे एक्क्याण्णव वजा अठ्ठावीस केलं तर दोनशे त्रेसष्टच्या आसपास स्थिती जी आहे ती होते. आणि म्हणून जर भविष्यामध्ये चंद्राबाबू, नितीश कुमार यांचा दबाव वाढतोय म्हणून वेगळे काही पर्याय अमित शहा किंवा मोदींनी वापरायचे ठरवले, यांच्या पक्षामध्ये फोडाफोड करायची ठरवली, तर त्या दृष्टीनं आपल्याला आधीच सावध व्हायला हवं. म्हणून चंद्राबाबू आणि नितीश कुमार हे स्पीकरच्या पोस्टबद्दल हटून आहेत, कारण त्यांना माहिती आहे की त्या स्थितीमध्ये स्पीकर आपला असणं, आपल्या विश्वासातला असणं हे खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर आत्ता आपण त्यांना पाठिंबा देतोय आणि भविष्यामध्ये आपल्यालाच आपले खासदार गमावण्याची वेळ येऊ शकते. अर्थात महाराष्ट्रामध्ये जे झालेलं आहे त्याच्यानंतर या सगळ्या घडामोडींमध्ये स्पीकरचा रोल किती महत्त्वाचा असतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कोर्टातल्या प्रत्येक अपडेटमध्ये आपण हे बघत आलेलो आहोत की अशा सगळ्या निर्णयांमध्ये स्पीकरचा रोल जो आहे तो पूर्णपणे घटनात्मक स्वतंत्रतेचा मांडलेला आहे. स्पीकरला सभागृहामध्ये सर्वोच्च स्थान असतं आणि त्या दृष्टीनं चंद्र चंद्रबाबू आणि नितीश कुमार हे स्पीकरच्या पोस्टसाठी अडून आहेत. आता काल सूत्रांकडून ही पण बातमी आली की कदाचित भाजप त्यांना स्पीकरची पोस्ट देणार नाही, फक्त डेप्युटी स्पीकरचं पद जे आहे ते देऊ शकेल. त्यामुळं मित्रपक्षांचा हा दबाव कुठल्या लेवलपर्यंत मोदी सहन करतायत हे देखील बघणं महत्त्वाचं असेल, कारण त्याची एक लक्ष्मण रेखा त्यांनी नक्कीच आखलेली असेल की याच्या पुढं आपण जास्त झुकायचं नाही. त्या दृष्टीनं मोदी सरकारचा हा तिसरा कार्यकाळ जो आहे तो महत्त्वाचा असणार आहे. सोबतच मित्रपक्षांच्यामुळं त्यांना अनेक गोष्टींवरती, अनेक धोरणात्मक निर्णयांवरती सुद्धा पाऊल मागे घ्यावं लागणार आहे. त्याच्यातली पहिली गोष्ट दिसते ती म्हणजे अग्निवीर योजना. कंत्राटी भरतीचा हा प्रकार लष्करामध्ये सुरू करण्यात आलेला होता, ज्याच्याबद्दल युवकांच्यामध्ये खूप नाराजी होती. काँग्रेसनं सुद्धा जाहीरनाम्यामध्ये हे सांगितलेलं होतं की आम्ही सत्तेवर आल्यानंतर ही अग्निवीर योजना जी आहे ती पूर्णपणे रद्द करू आणि जो कोणी लष्करात भरती होईल त्याला पूर्ण पगार, पूर्णपणे पेन्शन जे इतर जवानांना मिळतात ते अग्निवीरांना पण दिले जातील. त्या दृष्टीनं आता पहिला फटका जो आहे भाजपला पॉलिसी मेकिंगमध्ये तो या योजनेच्या बद्दल मिळतोय का हे देखील आपल्याला बघावं लागणार आहे. त्या दृष्टीनं आता पुढच्या काही दिवसामधलं हे सरकार फॉर्मेशनचं सगळं सर्कल जे आहे ते किती वेगानं पूर्ण होतंय हे दिल्लीतल्या या घटनांमधून आपल्याला कळेल. सोबतच पंतप्रधान मोदी वारंवार प्रचाराच्या दरम्यान म्हणत होते की गेल्या दहा वर्षांमध्ये जे निर्णय झालेले आहेत ते केवळ ट्रेलर आहेत, खरा पिक्चर अजून बाकी आहे. बोल्ड डिसिजनबद्दल ते संकेत देत होते, पण तसे बोल्ड डिसिजन त्यांना या टर्ममध्ये घेता येतील का? कारण चंद्राबाबू आणि नितीश कुमार यांचा वचक जो आहे किंवा त्यांच्या हातामध्ये नाड्या कायम असणार आहेत. मग त्या दृष्टीनं समान नागरी कायदा, वन नेशन वन इलेक्शन आणि सोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण विसरतोय ती म्हणजे डिलिमिटेशन. हे डिलिमिटेशन भाजपला मनमानी पद्धतीनं स्वतःच्याच पद्धतीनं करता येईल का? कारण पुढच्या निवडणुका मग नंतर ज्या होतील त्याच्यामध्ये महिला आरक्षणासह डिलिमिटेशन होणार आहे आणि त्या दृष्टीनं या सगळ्याची अंमलबजावणी आता आघाडीच्या सरकारमध्ये करणं हे जिकिरीचं काम असणार आहे. india आघाडीनं तुर्तास तरी ठरवलेलं आहे की आपण सत्ता स्थापनेचा दावा करायचा नाही. आता पंतप्रधान मोदींचा शपथविधी झाल्यानंतर सभागृहामध्ये त्यांना बहुमत सिद्ध करावं लागेल. ते बहुमत सिद्ध होताना नेमकी कोणाची काय पोझिशन आहे, आघाडी मधले जे मित्रपक्ष आहेत त्यांच्या डिमांड्स कशा येत आहेत याच्यावरती हे सरकारचं भवितव्य जे आहे ते अवलंबून असणार आहे. तुर्तास तरी चंद्राबाबू आणि नितीश कुमार लगेचच पलटी मारणार नाहीत असं दिसतंय, पण सोबतच उद्धव ठाकरे आणि ममता बॅनर्जी यांची कालची मुंबईतली भेट सुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे. त्या दृष्टीने नेमक्या काय घडामोडी घडतायत महाराष्ट्रामध्ये, पुढच्या तीन चार महिन्यामध्येच विधानसभेची निवडणूक आहे आणि त्याच्या आधी उद्धव ठाकरे हे पुन्हा मोदींच्या ब- सोबत जातील अशी काही शक्यता दिसत तर नाहीये. ठाकरेंच्याकडनं पण या या सगळ्या चर्चांना वारंवार उत्तर दिलं जातंय की या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या अफवा आहेत, पण चर्चा होतायत खरं हे देखील मान्य करायला हवं. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? खरोखर पुढच्या मंत्रिमंडळामध्ये अमित शहा हेच गृहमंत्री असतील का, की ते पुन्हा भाजपचे अध्यक्ष बनतील? बातम्या तर यायला लागलेल्या आहेत. या सगळ्या संदर्भात आता पुढं नेमकं काय घडतंय हे आपल्याला बघावं लागेल. पण जर अमित शहा पुन्हा भाजपचे अध्यक्ष झाले तर अडवाणी आत्तापर्यंत तीन वेळा भाजपचे अध्यक्ष झालेले आहेत वेगवेगळ्या कालखंडामध्ये, त्याच वाटेवरती पुन्हा अमित शहांची वाटचाल असेल असं देखील म्हणजे होऊ शकतं. बघूयात गृहमंत्री, ज्या गृहमंत्री पदाचा कार्यकाळ गेल्या पाच वर्षांमध्ये खूप गाजलेला होता, ते गृहमंत्रीपद यावेळी नेमकं कोणाकडे जात आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काही कमेंट्स असतील, सूचना असतील तर त्या देखील नक्की कळवा. चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन लाखांचा आकडा आपल्याला गाठायचा आहे आणि तो लवकर गाठायचा आहे, याच्यासाठी तुमची योग्य आवश्यक ती मदत नक्की करा. धन्यवाद.